सूर्यवंशाचा आदिगुरु, जो ऋषी माझी महामेरू, ज्याच्या कुळी व्यास मुनीश्वरू, रमानाथची अवतरला.
ज्या सूर्यवंशाचा आदिगुरु होय, सूर्यवंशाचा आदिगुरु महाराज. किती राजे होऊन गेले सूर्यवंशामध्ये होय, किती राजे होऊन गेले. पृथ्वी राजापासून सुरुवात होणार. हो, दिलीप राजा, पृथ्वी राजा, हरिश्चंद्र राजा, रुक्मांगद राजा, होय, असे मोठमोठे राजे त्या सूर्यवंशामध्ये होऊन गेले. आदिगुरुमध्ये पहिल्या राजापासून आहे महाराज, पार प्रभू रामचंद्रापर्यंत आला. असे आदिगुरु आणि त्या आदिगुरुनं पुढं काय झालं?
रमानाथची अवतरला.
हा, ते आदिगुरु जे आहेत आणि त्याच वंशामध्ये व्यास महाराजाचा जन्म झाला. कुणाच्या? आमच्या वशिष्ठ गुरुच्या वंशामध्ये व्यासाचा जन्म झाला आणि साक्षात विष्णू नारायण व्यासाच्या रूपामध्ये अवतरलेले आहेत असे श्रीधर स्वामी म्हणतात.
ज्याच्या उदरी चिद्रत्ना जन्मला शुक गुण निदान, तेने भागवताचे श्रवण परीक्षिती जाण करविले.
हो, ज्या व्यासाच्या पोटी सुखाचा अवतार झाला महाराज, सुख महाराज जन्मले आणि त्या सुख महाराजानं हो परीक्षिती राजाला भागवत सांगितलं आणि त्या भागवतातून परीक्षिती राजाचा उद्धार झाला. तेच भागवत आपण ऐकतो का नाही? ज्या परीक्षिती राजाला भागवत सुखानं सांगितलं आणि तेच भागवत आपण.